मोबाईल माझे या ठिकाणी बूथ एजंट सगळ्या बूथ एजंटलाही न्यात जाऊन तुझ्या घरचं लग्न आहे का तू बाहेर होता ठेवला होता सगळ्यांनी ठेवला त्यांनी देखील आरोप केला की त्यांच्या कार्यकर्त्यांना चुले मारण्याची कार्यकर्ता मंत्री नावाचा आहे

तुम्हाला कसं प्रूव्ह करता तुम्ही इकडे बघा एक असा फोटो काढणं असा फोटो काढणं पण चालत नाही का शाही ती लोक काढतात मतदान करा म्हणून असा फोटो काढतात ना असा फोटो निघाला म्हणून एक नंबर त्याच्या पेक्षा काही आरोप करायचे का त्याच्या पेक्षा एक साधी आतमध्ये निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये उमेदवार प्रतिसाद निवडणूक प्रक्रिया हे अधिकारी काय दिला आपली जर इश्यूज मी असेल तर पुढचं बोलून करणार नाही आम्हाला रेडीचा खेळ खेळायचा नाही आम्ही लोकशाही मार्गाने अजित पवारांची ते शिकवण नाही विरोधकांकडून रेडीचा डाव खेळला जातोय का ऐका ना कुठला डाव खेळला जातो हे पत्रकार तुम्ही ओळखा ना कुणाच्या पायाखाची ओळखली साधा विषय झाला घंट आहे मतदान जोडण्यासाठी